हार्दिक शुभेच्छा देऊन कार्यक्रमाचे मुख्य आयोजक प्रायोजक सन्माननीय देवीदास भाऊसाहेब कडू यांच्या वतीने सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करून सादर केला Kranti Malegaokar निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा प्रयोग क्रमांक 4917 खास तुमच्यासाठी. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. एकदा सगळ्यांचा आवाज मला ऐकायचा आहे. गणपती बाप्पा! आता इथून पुढचे 3 तास तुम्ही आणि मी आणि होम मिनिस्टर. ओके, तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार माऊली, नाव आपलं?
तेजश्री संजय सोनवणे.
तेजश्री संजय सोनवणे. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवू द्या. वाजवा व, एवढं पण कार्यक्रम करू नका. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. हा उखाणा सरकारी आहे सुरेखाताई, बरोबर ना? हा उखाणा आजोबाला पण येत होता आमच्या, त्यामुळे तुमच्यापासून सुरुवात केली. महादेवाच्या पिंडीला कोणीच म्हणायचं नाही. तुम्ही हसा, मस्त एन्जॉय करा. पुढचे 3 तास हसवायची जबाबदारी माझी. बोला माऊली. हा.
आतरवाळीवर पत्रवाळी, पत्रवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला पाणी घालते वाकून. आजवर होते आई वडिलांची लाडी, आता झाले संजय रावांची लाडी.
हा बात आहे. त्यांच्याच घरात भरा पाणी. या पुढं. तुमचं नाव संगीत आहे ना?
हो.
मला कसं माहिती? त्या टोकाड्याला वाचला मी. मी काय बागेश्वर धामवाला आहे का मला सगळं कळायला? तुमचा टॅटू वाचला हो इकडे. नाव सांगा आपलं संपूर्ण.
संगीता विजय पाटील.
संगीत वहिनी, बचत गटाची मीटिंग पुन्हा चालू करा. त्यांचं उरकू द्या आम्हाला. हा.
संगीता विजय पाटील.
त्याच्या पुढं.
भाजीत भाजी में.
करपून गेली भाजी. सुरेखाताईंच्या ह्यांनी सुद्धा तोच उखाणा घेतला होता, विचारा त्यांना. आहे का नाही? दुसरा घ्या, भाजी करपली, दुसरा घ्यायचा नाही मी शिकवतो. पुढे या. हलू नका तुम्ही, लय हलायला लागले. मी भाजीच करतो, बरं वेगळी करतो. ओके, माझ्या मागे मागे म्हणा, मी पुढे पुढे म्हणतो. ओके. वटाण्याची केली भाजी. बरं, दुसरा शिकवतो. ओके. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में आईना, हमारे उनका कहना, उनका म्हणजे नवऱ्याचं नाव घ्या ना, ते बी मीच घ्यायचं.
सुटकेस में आईना, हमारे उनका.
लग्न करून या मोकळ्या झाल्या. हमारे उनका कहना,
हमारा विजय का कहना,
हरदम फॅशन में रहना.
हरदम फॅशन में रहना.
बोला माऊली, काय म्हणता?
सोनल अभिजित काटकर.
सोनल अभिजित काटकर. पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, अभिजितरावांचं नाव घेते काटकरांची सून.
धन्यवाद. थोडं आतला लाऊड करावं सर, असं हाईच मी खोला आतला. हा बोला.
मनीषा तुषार लोखंडे.
काय म्हटलं? मला काहीच ऐकू नाही आलं. व्हॉट्सअपला पाठवता का?
बसला.
आवाज बसलाय. उठ म्हणाव, साक्षी गांधी महागाय माझ्या.
हा, मोठाच घ्या रे साक्षी पण दत्ता. नाही, शिव्या द्या आता मला. त्या म्हणतात ते उखाणा घ्यायचा का? आता उखाणाच घ्यायचा आहे हो. हा,
लाल
तुम्ही करवले होते का? ह्यांनी शिकवलं. लालवरनं सुरुवात होत आहे का? या, हा बोला. लालमणी तोडले,
लाल मणी तोडले का सोडले.
पुढे या, बोला की इकडे या. हा, लालमणी तोडले, काळे मणी, ते फक्त रिकाम्या जागा भरतील, तुम्हीच उखाणा पूर्ण करा. हा, त्यांनी शिकवलंय ना. लालमणी तोडले, काळे मणी जोडले, टिंब टिंब रावांसाठी आई बाप सोडले. ते टिंब टिंब भरायचं कधी?
साठी आई बाप.
हा या. तुमच्याकडे बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? हा का? स्क्रीनला हे दाखवणारच नाहीत का? कारण की क्लोजअप असल्याशिवाय लांबच्याला दिसणारच नाही दादा. हे स्क्रीनला चालू करा ना, हे ज्यांच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन, स्क्रीन चालू करा ना सर प्लीज. हा, काय म्हटले?
श्रुतिका अक्षय फाटे मात.
वहिनी ड्रेस भारी घातलाय बरं का. काय म्हणतात याला?
One piece.
One piece. काल एक जण जागा म्हणले होते नाही का? वन पीसच म्हणतात का? तसं नाही हो, जर शॉपिंगला गेलो त्यांना म्हटलं एकच द्या इथून तिथून, त्यांनी गाऊन दिला तर किती पंचायत होईल. हा ना, बोला, घ्या उखाणा.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. आई आतापर्यंत होत्या आई वडिलांची राणी, आता झाली अक्षयरावांची राणी.
हा,
सुमित्रा सतीश हजारे.
काय म्हणला?
सुमित्रा सतीश हजारे.
माझी काय मशीन घरी राहिली वाटते का कानाची? एवढ्या मोठ्याने कशाला, सावकाश ऐकू येतं की मला. साऊंडवाला चांगला आहे, पाटील साहेब आहेत ते. हा,
नाजूक अनारसे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे.
काय काय काय? दिवाळी संपली नाही का अजून तुमच्या घरची?
सतीश रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
बरं बरं बरं, एकदा त्यांचा बी विचार घ्या, त्यांची काय इच्छा आहे.
आहे त्यांची.
त्यांनी जर एक्सचेंज मागितलं पुढच्या वेळेस तर काय करायचं? वहिनी फुल लाले लाल झाला तो. तुम्हाला मराठी येत आहे का?
हो, मराठी येते.
येस, बोला.
निशा गौरव सोनवणे.
निशा गौरव सोनवणे. पुढे
गीतात असतो भाव, फुलात सुगंध, गौरवरावांचे नाव घेते, जोडले रेशीम बंध.
क्या बात आहे वहिनी, ते असं करा ना. हा, ओ हे लय भारी आहे बरं, माझं ऑब्झर्वेशन सांगतो, तुम्ही लय हसाल. हे सिंगल खाली आलं ना, हे सिंगल तर असं करायचं. ओके, दोन्ही बाजून आलं ना, ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं ना, आणि ज्यांनी आजच्याच पार्लरला जाऊन आले, आयब्रो केले, त्यांचं एवढंच असतं.
अजून 2-3 माहिती आहे, थोडा वेळा सांगतो. तुम्ही घाबरू नका. हा बोला.
उज्ज्वला मंगेश यादव.
उज्ज्वला मंगेश यादव. पुढे जेवण झालं?
हा.
माणसाने खाऊन पिऊन राहावं, उद्या मेल्यावर काय, त्याच्यामुळे म्हटलं जेवले का नाही. हा.
आई वडील करीत होते काळजी, कसे मिळते घर. आई वडील करीत होते काळजी, कसे मिळते घर. मंगेशरावांचं नाव घेते, भाग्य माझं थोर.
हा बात एवढं मॉडर्न तयार होणार पण उखाणा भारी घेतला हो. या वहिनी फुल गुलाबी झाली हो तुम्ही तर. तुम्ही तर पार्लरवरून इकडे आल्यासारखं वाटायला लागले, एकदम तयार होऊन आले तुम्ही, छान तयार झाले. बोला.
धनश्री प्रफुल्ल बोराडे.
धनश्री प्रफुल्ल बोराडे. पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा.
छत्रपती शिवाजी महाराज अजून सुद्धा आहेत महाराष्ट्राच्या मातीचा कणा.
प्रफुल्ल रावांचं नाव घेते, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र. सुंदर उखाणा होता माऊली. बोला. काय लोड आहे तुम्हाला? नाही ना? हसा ना. हा बोला.
नाजुका मनीष आडिलकर.
तुमचं नाव?
नाजुका.
नाजुका. वहिनी तुमचं नाही ठेवलं बरं झालं बघा. हा ना, तसं नाही हो. अच्छा, देवानी कुणा कुणाची नाव बरोबर ठेवलं म्हणून म्हटलं. हा, लग्न वगैरे होतं का घरी?
नाही.
मेहंदी वगैरे काढून आले नाही? तुम्हाला आवडते बरं. हा पुढे. अरे अरे थांब की दादा, पुढे ते लगेच लागलं तीन लेले गोऱ्या गोऱ्या. हा माईक माझ्याकडे राहू दे, अजून आमचं ट्युनिंग जुळलं नाही. हा
पकडू द्या तरच.
नको ना, शॉक लागेल. हा आमची आई म्हणली माईक देऊ नको कोणाला, तुम्ही एकतर नाजूक आहे, ते माईक पडला काय करायचं. हा उरका हो, मला घरी जायचंय.
गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, मनीष रावांचा स्वभाव भारीच आहे खूप.
आता आम्हाला काय माहित नाही, 2-4 रील काढून करा मला. हा जी वहिनी, तिथं चमकी तिथं चमकी, बया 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 बया. किती वेळ गेला तुम्हाला?
5 मिनिटं.
5 मिनिटात तयार झाले. मॅगी सुद्धा 5 मिनिटात होईना गेली आजकाल, मॅगीला पण टाइम जातो. बोला. हा.
पूनम हनुमंत गोमते.
पूनम हनुमंत गोंते. हा.
खंडोबाची जेजुरी, तुळजापूरची भवानी, हनुमंतरावांचं नाव घेते, त्यांची सौभाग्य.
कोणाची सौभाग्यवती?
हनुमंत.
ते मध्ये घालायचं होतं की ते राहिलंच की बाजूला. या बोला वहिनी.
दीपाली गणेश गुंड.
दीपाली गणेश गुंड. बर पुढे.
हळदी कुंकाच्या वाट्या.
सासरा आणि माहेरची खून. सांगा बरं तुम्ही कुणाची सून?
वडिलांची सून.
बर काय म्हणता वहिनी?
काय नाही. सुशीला विशाल कदम.
आ बर पुढं.
सुशीला विशाल कदम. स्टीलच्या डब्यात सोन्याच्या मणी, विशाल भरतार माझ्या जन्माचे धनी.
बर ए, जीवन खाऊन तरी यायचं ना हो. हा हा, वर आलं तर धरा त्यांना. आवाज वाढवा की दादा, आवाज कट व्हायला लागला. हा.
सायली आदित्य मानकर.
सायली आदित्य मानकर. पुढे.
आई वडील करत होते काळजी.
त्यांनी मगा केली की काळजी?
नको, माझ्या आई वडील वेगळे आहेत.
तुमचे वेगळे आहेत का? हा, आम्ही म्हणलं का तुमचे आणि त्यांचे एक आहेत. बाऊसर ताई, तू बाजूला उभं राहा, काय नाही त्यांनाही बघू दे. हा.
आई वडील करत होते काळजी, कसे मिळते घर, आदित्यरावांचं नाव घेते.
भाग्य माझं हा झालं.
थोर.
या, बोला.
साक्षी सागर शिंदे.
साक्षी सागर शिंदे. हा, दुसरी साक्षी झाली स्टेजवर. हा.
तार गेली पत्र गेले.
पुढे या इकडे. हा, सगळं पोचलंय जागेवर. पुढं.
तार गेली पत्र गेले, नंतर मोबाईल आले. सागर रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले.
हा बात फुल मॉडर्न उखाणा होता बरं का यांचा. वा वहिनी, बरे.
हो.
बोला पुढे.
सौ अनिता हेमंत पाटील.
बर, पुढे.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरले, हेमंतरावांचे नाव माझ्या हृदयात कोरले.
वा वा वा. बोला नाव.
श्वेता अनिल गौड.
श्वेता अनिल
गौड.
उखाणा. मराठी येत नाही? आईला उखाण्याला हिंदीत काय म्हणते? मला बी येत नाही. हा, उखाणे को हिंदी में काय म्हणते है? हा, शायर शायर तू शायर है डा डा डा.
तेरी शायरी.
ते तुझे मिलने को दिल करता है. अगं माझ्या आई, उखाण्याला वेगळं काय ते म्हणत असतील की. अरे उखाणा नाही का, इधर उधर कुछ तो बोलने का, नवरे का नाव मध्ये घालने का, मग सब सब घूमने करने का. नहीं, मैं सिखाता है, मैं पुढं पुढं बोलता है, तुम मागे मागे तो बोल सकते ना. वो तो चलेगा ना? चलेगा ना? हाँ, पड़ेगा अभी, कुछ प्रॉब्लेम नहीं. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
मटणाची नाही, वाटाण्याची आहे. आवाज वाढवा थोडा, मार्गशीर्ष चालू आहे, गुरुवार आहे आता, परवा उद्या. हा, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. नाही, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून. त्यात खोबरं.
त्यात खोबरं.
त्यात खोबरं नाही, त्यात खोबरं म्हटलं मी. हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं.
खोबरं नाही ग माझ्या आई, खोबरं. गॅस संपून जायचा. मोदी साहेबांनी तर सगळ्यांना गॅस घराघरी पोहोचवायचं काम केलंय. हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातला घिसून घिसून.
घिसून घिसून नाही, घिसायला का का भांडे घिसणे काय त्या? खोबरं घातलं खिसून खिसून. अवघड आहे रे तेव्हा, खोबरं बी जळलं, गॅस बी संपला. त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
हिंदी.
हिंदी में आता अभी त्यात कसं बोल का, उसमें घाला खोबरं खिसून खिसून म्हणले का काय? हा, उसमें घाला खोबरं खिसून खिसून.
उसमें घाला खोबरा खिसून खिसून.
हमारे वो गया रुसून
हमारे हो गए रुसून.
आणि कुत्र्याने घेतला चाटून पुसून. तेवढं बरोबर जमलं बिचारीला. हो भाजी को चाटून पुसून लिया ऐसा विचार सांग रहा. वहिनी सांगत जाऊ की कशाला बाजूला उभा केलं त्यांना. मग या पुढे इकडे या. हा, तुमचं नाव?
Jyoti Tushar Marathe.
Jyoti Tushar Marathe. हा,
I love burger with extra cheese. Tushar.
आमचा काय कॅफे आहे का इकडं? सईने 250 रुपयाचा मग आणला होता. हा, I love burger.
I love burger with extra cheese. Tushar रावांचं नाव घेते. Excuse me please.
हा बात आहे. येस प्लीज मॅडम, पण बर्गर खाल्ल्यासारखं तुम्ही वाटत नाहीये. उगाच मॉडर्न उखाणा घेऊन काय उपयोग आहे? सुरेखाताईंनी बर्गर खाल्ला म्हणलं तर चालून जाईल, तुम्हाला कुठे बर्गर सूट होते बघा बरं. हा वहिनी बोला. हा तुम्ही जास्त ह्यांनी असं वाटायला लागलं की बचत गटाचा हप्ता एकटीने उडवलाय, चेहरा किती टेन्शन मध्ये झाला. नॉर्मलच बोलतोय मी. बोला.
माझं नाव आशा सीताराम पाताडे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा,
काचेच्या बशीत सुकलेली खारकं, रावांचं नाव घेते.
काय रावांचं काय काय काय?
सारखं. काचेच्या बशीत सुकलेली खारकं, रावांचं नाव घेते कांतीदादा सारखं.
बरोबर. वा, तुम्ही काय पोलीस भरतीला आले? परेड सावधान. काय ट्राय वगैरे केला का भरतीचा? फुल पोझिशन मध्ये उभा राहिलाय. बोला.
संतोषी नितीन बारवाळ.
संतोषी नितीन बारवाळ. पुढं.
गणपतीच्या मंदिरात अगरबत्तीचं पुडा, नितीन रावांचं नाव घेते, सुखाचा ठेवा आमचं जोडा.
क्या बात है, वा. बोला माऊली.
रेणुका नागेश परदेशी.
परदेशी. पुढे.
श्री ओळकाई देवी मंदिराला सोन्याचा कळस, नागेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
क्या बात. फुल मॉडर्न वहिनी आलेत बाबा. तुम्ही ते कुठलं नजर के सामने कुठला पिक्चर रे त्याच्यामध्ये सगळे तयार होणार आहे मागे, बरोबर ना? या पुढं. काय नाव आहे ते नजर के सामने पिक्चरचं रे? मला बी येत नाही. इकडे बघा. आशिकी. हा,
पूनम अक्षय जायगुडे.
पूनम अक्षय जायगुडे. पुढे.
काचेची नाणी, गुलाबाचं पाणी, अक्षयरावांची मी राणी.
बरोबर. वा. तुमची कसली नाणी? असू द्या. हा,
पूनम गणेश कोळसकर.
कोळसकर. पुढे.
हिरवे डोंगर निळे पाणी, गणेश रावांची मी राणी.
अरे वा वा. सगळे पाण्यावर राणीच व्हायला लागले. बारा उखाणे राणी पाणी झाले. हा बोला माऊली.
शिल्पा गणेश होगले.
भोगले. पुढे.
चांदीच्या ताटात खडी साखराचे खडे, गणेशरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांपुढे.
वा. वहिनी ते करा ना सर. हा भारी आहे. हा,
तृप्ती योगेश फाटक.
तृप्ती योगेश फाटक. हा,
काचेच्या बशीत बदामी हलवा, होम मिनिस्टरचा खेळ पाहायला योगेश रावांना बोलवा.
पुरुषांना परवानगी नाही, त्यांनी मोबाईलला बघा बस. बोला
भाग्यश्री मनोज मैद.
पुढं.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, मनोज रावांच्या जीवावर अखंड सौभाग्य दे मला.
धन्यवाद. पहिली तुम्ही याच्या आधी कुठं कार्यक्रमाला होते का माझ्या? हा, चेहरा पाहिल्यासारखा वाटतंय. बोला का फेम इंस्टाला बिस्टाला आहेत काय की? हा बोला.
मोबाईल नाही वापरत.
बरं, चांगली गोष्ट आहे, आजपासून चालू करा. बोला.
साक्षी किरण भिंगारदिवे.
तिसरी साक्षी आली बघा इथं. हो, दोन साक्षी झाल्या, तिथं तिसरी आहे. ओके, हा
बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, किरणरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
धन्यवाद. हा, तुम्ही शिकवला होता का? हा, वाटलंच मला. हा बोला.
गीता घोडके.
गीता घोडके. आणि साहेब फिरायला गेलेत का? नाही ना?
गीता गीता कार्तिक घोडके.
आता काय हुलाला हुलाला, आता काय, आता उखाणा घ्यायचा. हा,
गौतम बुद्धाच्या फोटोला हार.
हे ह्यांचा बी तो जरा तुम्ही त्यांचीच कॉपी केली. हार घालते वाकून मान राखून. हा या बहिणी, घड्याळ बंद पडले. जे सांगितलं बंद पडलेलं घातले. हा तर बरं बंद पडले इथं आल्यावर. हा, एक तर बिचारी काल डिस्प्ले गेला होता तरी सेल्फी काढत होती. बोला.
वनिता सुनील तळेकर.
तळेकर. पुढे.
तिथून तिथून पेरला लसूण, मी गेले रुसून, त्यांनी आणलं रथात बसून.
बर बर, घोडा कुठे मिळावा रथात बसायला? या. हा, असं हो का? बर बोला माऊली.
गौरी निलेश मेंगडे.
गौरी निलेश मेंगडे. पुढे.
वाड्यावर आहे आमचं शेत, शेतात पेरलाय गहू.
वाड्यावर कसं शेताचं, शेतावर आहे वाडा असेल. बरं हा, असू द्या. वाड्यावर आहे आमचं शेत, टेरेसवर केलं काय की बाबा. हा,
वाड्यावर आहे आमचं शेत, शेतात पेरलाय गहू. निलेश रावांचं नाव घेते, ते माझे शाहू, मी त्यांची जिजाऊ.
क्या बात है, सुंदर सुंदर माऊली. या जी. हा बोला.
सीमा निशांत शेलार.
कसल्या शेलार?
शेलार.
बर हा, पुढे.
चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, निशांतराव लाखात एक हिरा.
तुमचा जर हुकाना दोन चार कवीला ऐकवला ना, ते उंदराच्या गोळ्या घालून मरून जातील. यमक बिमक आहे का नाही त्याला काय? म्हणा बरं. चांदीच्या बशीत काय वाटीत?
चांदीच्या वाटीत गाजराचा हलवा, निशांतराव लाखात एक हिरा.
आता मला फाशी घ्याय वाटायला लागली. अहो ते हलवे नंतर बोलवा असाल.
सासूबाईंना बोलवा.
हा, ते बरोबर. हलवा कालवा थोडा वेळ शांत. तुम्ही शिकवलाय का? वाघ माझी आई. जी वहिनी बोला.
मीनल जगन्नाथ गरवड. मीनल जगन्नाथ गरवड.
गडबड. पुढे.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, जगन्नाथरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
जी हा.
मयुरी केतन राठोड.
जी आगे.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, केतनरावाचं नाव घेते, तेच माझे खरे हिरे.
दागिना खरा. बोला.
मनीषा संजय सोंडेकर.
हा, पुढं.
एक दिवा दोन वाती.
एक दिवा दोन वाती, ते तुमचे पती.
संजय माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा. वहिनी, साडी भारी घातली, चकमक करते. हा.
शिवानी प्रशांत मोहोळ.
शिवानी मोहळ. हा.
चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, प्रशांतरावांचं नाव घेते तुमच्या आशीर्वादाने.
कुठनं धरून आले तो ह्यांना? ते इथून इकडं आल्यानंतर ते ती गाडी अशी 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 व्हायला लागली. लोणावळा खंडाळा यमक जुळवायचं नावच ना. आज एवढं मोठं स्टेज आहे, आमची 70 फुटाची रस्सी संपली. या पुढं वहिनी, ड्रेस मात्र भारी घातलाय, मला खूप आवडला म्हणून तुम्हाला पुढं बोलवलं. हा.
अंकिता अंकुश पाटील.
अंकिता बर, पुढे.
अंकुश पाटील. आंब्याच्या वनात कोकिळा गाते, अंकुशरावांचं नाव अंकिता घेते.
क्या बात है. हा हा.
निकिता अमोल कचरे.
कचरे वहिनी, पुढे बोला.
होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेऊन कांतीनाना आला, अमोलरावांचं नाव घेते, झुकेगा नहीं साला.
अरे देवा, इकडे इकडे इकडे. हा. तेरी झलक शरफी श्रीवन. अरे इकडं जायचंय बिचारीला, मी इकडे चाललं तर पुण्याला चाललंय का माघारी? चांगलं चांगलं, जमलं जमलं. असं जास्त वेळ केलं तर वाटेल पोलिओचा डोस राहिला दोघांचा. या. हा, तुम्ही जॉकेट बिकेट घालून चांगल्या तयारीने आले. हा.
कोमल अतुल कचरे.
अरे वा, कचरे वहिनी, ह्या कोण आहे तुमच्या? जाऊ जाऊ एकदा जाऊ घरी. हा.
One bottle two glass.
वहिनी, मी जरी लोणावळ्यात असलं तरी मी घेत नाही. हा, मी उमेशला म्हणणार होतो व्यवस्था करा, पण मी खरंच घेत नाही.
थंडीचे दिवस आहेत, घ्या.
चकना पाठवून द्या. काय देवा परमेश्वरा. बर, एक नंबर.
सोय पण केलेली इथे.
हा, वन बॉटल टू ग्लास.
अतुलराव माझे फर्स्ट क्लास.
क्या या माऊली, शेवट तुमच्यावर आहे. हा.
कृतिका मनोज कदम. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासरची खूण, एक माहेरची खूण. मनोजरावांचं नाव घेते, गायकवाडांची लेक आणि कदमांची सून.
धन्यवाद. 1 2 3 4.